मंगल मूर्ती. मी आता तुम्हाला माझा फायनल लुक दाखवतो गणपती पूजनाचा. हा बघा.
याच्यासाठी आलोय. ते फक्त मिसळपाव, भेळपुरी आणि काय शेवपुरी, शेवपुरी, मंचुरियन, जे काय खायचं खायचं आणि गावात काम करायचं.
शेवपुरी, मंचुरियन, तर नमस्कार मंडळींनो, स्वागत असा तुमचा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजेच गणपती विशेष भाग चारमध्ये. तर आज गणपतीचो दिवस म्हणजेच आज गणेश चतुर्थीचो दिवस आणि आपल्या घरी गणपती बाप्पा कालच इले आणि तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असाल की आपण गणपती कसो फेटो आणि धोतर नेसवलेला. तुमका आवडला असाल तर नक्की मला सांगा. तर आता आपण घरी जाऊन गणपती बाप्पाचा प्राणप्रतिष्ठान सोहळा करूया, म्हणजेच गणपती बाप्पाला त्याच्या जागेवरती बसवूया आणि सात दिवसाचा आपला गौरी गणपती उत्सव साजरा करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण इलाव दुर्वा काढू. आज गणपतीचो पहिलो दिवस हा. तर आता गणपती आपल्या साती दिवस दुर्वा लागतले. तर हय आता इलाव दुर्वा काढू. ह्या रानामध्ये दुर्वा खंय मिळतली तो आता मोठो टास्क हा. चला शोधू दुर्वा खय आती. तर मंडळी, आज गणेश चतुर्थी म्हणजे गणपतीचा पहिला दिवस आहे. तर आता आपली सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट सगळं डन आहे. आता बाप्पाला फक्त इकडे विराजमान करायचं आहे. तर आता आपण बाप्पाला त्याच्या स्थानावर विराजमान करूया. चला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
उचला तुम्ही, उचला. तर मंडळींनो, आपला बाप्पा मस्त विराजमान झालाय एकदम जागेवरती. तुम्ही डेकोरेशन जर बघितलं असेल, तुम्हाला जर डेकोरेशन आवडलं असेल तर नक्की कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तर आता आपल्या बाप्पाचा प्राणप्रतिष्ठान सोहळा बाकी आहे, तो आता आपण थोड्याच वेळात पूर्ण करूया, म्हणजे बाप्पा एकदम परिपूर्ण आपल्या घरामध्ये विराजमान होईल. तर चला आता आपण जाऊया तयारी करायला. मस्त तयारी करतो, रेडी होतो आणि बाप्पाची पूजा करतो. तुम्ही माझा नवीन लुक बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर मी आता तुम्हाला माझा फायनल लुक दाखवतो गणपती पूजनाचा. हा बघा, तर हा आपला आजचा लुक आहे. तर आता आपण जाऊया गणपतीची पूजा करायला. चला.
नमः. ओम कुलदेवता तुळजापूर माते नमः. ग्रामदेवता पावना सिद्धेश्वर वटेश्वर रापेश्वर भैरेश्वर माते नमः. ते सगळ्यांनी आपल्या ते.
तर हा आपण काल जो उतरलेला नारळ होता तो आता ओटीत ठेवलाय.
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः.
तर आपण आता बाप्पाची आरती करून घेऊया. चला.
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
आता इथे आपण बाप्पाच्या नैवेद्याची तयारी करून घेऊया. मस्त बाप्पाला मोदक वगैरे बनवले, मोदकाचा नैवेद्य दाखवूया बाप्पाला. चला.
बाप्पाचा नैवेद्य झालेला आहे. बाप्पाला आपण नैवेद्य पण दाखवलाय. आता जेवून घेऊया. तर संध्याकाळचे वाजलेत पाच आणि आपला इथे झाला आता गावामध्ये आरतीचा टाइम झालाय. तर आपण जाऊया. आता सगळ्यांच्या घरी आरती करावी लागते, तर आता आपण जाऊया आरतीला आणि आरती झाल्यानंतर मग बाप्पाची संध्याकाळी सात वाजता येऊन पूजा करायची आणि मग त्याच्यानंतर जायचं भजनाला. चला, मी तुम्हाला आरतीला घेऊन जातो.
तर आता आपण जाऊया भजनाला. काळोख बघाल तर भरपूरच आहे. आता ढोलकी वगैरे घेऊन बाकीचे येत आहेत मागून, तर आता आपण जाऊया चला भजनाला. आज भजनाचा पहिला दिवस आहे, तर तुम्हाला दाखवतो भजन कसं असेल. चला, काळोखातून भजनाला जायची मजा.
आपल्या वार्डीतल्या रविदादांचा आज वाढदिवस आहे, तर आपण आज त्यांना आपल्या भजनातून शुभेच्छा देऊया.
तर भजन झाल्यानंतर आमच्याकडे ही मेजवानी असते. आज पावभाजीचा बेत आहे पहिल्याच भजनाला. तर पुढे बघूया काय काय.
पाणी पाणी
ठीक आहे भाजी बाहेर बघा.
याच्या पुढे ठेवूया खाता मग कोणतरी.
ए भाई, मुंबईवरनं का त्याच्यासाठीच ना?
भाई, आम्ही मुंबईवर याच्यासाठी आलोय. ते फक्त मिसळ पाव, भेळपुरी आणि काय शेवपुरी, शेवपुरी, पावभाजी, मंचुरियन, जे काय खायचं खायचं आणि गावात जाऊन काम करायचं बस.
शेवपुरी, मंचुरियन. भजनानंतर तो.
तर मस्त पावभाजी आणि शेवपुरी वगैरे खाऊन आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.